माझे नाव राम गणेश जुनारे आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. मी कपिला गाईचे वासरू हे पुस्तक वाचले आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक गाय व तिचे वासरू आणि दोन मुली दिसत आहे. एक दिवस राणीच्या घरी खूप गडबड सुरू होती. ती सकाळपासून राणीच्या घरी वेगवेगळे आवाज येत असत. आवाजामुळे राणीला जाग आली. राणीने रमाला पण उठवले. राणी अंगणात आली. अंगणात खूप धावपळ सुरू होती. सर्वजण आपल्या कामात होते. राणी त्यांना बघू लागली. बाबा चुलीवर पातेले ठेवत होते. पातेल्यात पाणी, डाळ, तांदूळ टाकेल होते. आई पोते बारदानात घेऊन बसली होती. आई पोत्यातून गूळ काढत होती. राणीने कपिला गायला झालेले वासरू पाहिले. राणीने वासराला हात लावला. वासराचे अंग खूप चिकट चिकट लागत होते. आई पण तिथे आली. आईने कपिलेला गूळ खाऊ घातला. वासराचा रंग काळा होता. आईने राणी आणि रमाला वासरासाठी एक मऊ मऊ दोरी बनवण्यासाठी सांगले. राणी आणि रमाने एक छान मऊ मऊ दोरी वासरासाठी बनवली. राणी आणि रमाने वासराचं नाव गुल्ली ठेवले. राणी आणि रमाने आईना सांगितले की आज आम्ही शाळेत नाही जाणार, आज घरी थांबू. आईने त्यांची ही गोष्ट मानली. राणी आणि रमाने वासराला आंघोळ घातली आणि मऊ मऊ दोरीने बांधले. धन्यवाद. प्राण्यांवर दया करा.
धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.